नमस्कार, मी शीतल. मागील आठवड्याचा आरसा, मागील आठवड्यात घडलेल्या घडामोडी आणि ते आपण खुशी सादर करणार आहे. आणि मागील आठवड्यात घडलेल्या घडामोडी आणि वेगवेगळ्या नवीन गोष्टी खुशीने त्याच्या अनुभवाच्या दप्तरात मांडला आहे आणि तेच साप्ताहिक वृत्तांकनमध्ये पण मांडलं आहे. तेच सादर करत आहे खुशी.
आज दिनांक 4/8/2025, वार सोमवार. आजची पहाट फार सुंदर झाली होती. आज मी शाळेत गेले, ते पण नवीन शिकण्याच्या उत्साहाने गेले मी शाळेत. शाळेत गेले तर चुटुकले चुटुकले मुलं स्वच्छता करू लागले व त्यांच्यासोबत मी पण मजेत स्वच्छता करू लागले. माझा आवडता परिपाठ सुरू झाला. आज परिपाठ माझ्या मनासारखा झाला. मला फार आवडला आजचा परिपाठ. मित्रांनो, खरंच ते म्हणतात ना, शाळा हे नवीन शिकण्याचं ठिकाण आहे. म्हणून आज मी शाळेत नवीन शिकले. शाळा सुटली. आजचा माझा दिनक्रम फार सुंदर झाला. आज दिनांक 5/8/2025, वार मंगळवार. आज मी शाळेत गेले व स्वच्छता केली. आजची स्वच्छता फार छान झाली. तेवढ्यात सर आले. परिपाठ सुरू झाला. आज परिपाठातील मला कोडं फार आवडलं. परिपाठ संपला. आम्ही वर्गात बसलो. तालासुरात आम्ही कविता कविता म्हणू लागलो. वाचनाचा आनंद सोहळा सुरू झाला. यामध्ये आम्ही मधली सुट्टी व not without my daughter हे पुस्तक भन्नाट आम्ही वाचू लागलो. आम्ही वाचनाचा आनंद सोहळा सुटला. शाळा सुटली. मी व माझ्या मैत्रिणी घरी गेलो. आज दिनांक 6/8/2025, वार बुधवार. आज मी एक शाळा एक नाव असतं, जगावेगळं भाव असतं. आज मी शाळेत गेले व सांगू, आज बुधवारचा बाजार, केळी सफरचंद खायला मिळणार आज. आणि मी स्वाती, शीतल, कल्याणी, साक्षी स्वच्छता करू लागलो. स्वच्छता झाली. परिपाठाला सुरुवात झाली. परिपाठात नवीन घटक झाले व त्यामधील मला विचारधन फार आवडला. वाचनाचा आनंद सोहळा सुरू झाला. त्यामध्ये आमच्या गप्पा गोष्टी झाल्या. शाळा सुटली. त्यामध्ये आम्ही शाळा सुटली. आम्ही आनंदाने घरी गेलो. आज दिनांक 7/8/2025, वार गुरुवार. दररोजच्या प्रमाणे आजसुद्धा मी शाळेत गेले. थोडं खेळलं व बागडलं. स्वच्छता करू लागलो. स्वच्छता अगदी छान झाली. परिपाठ सुरू झाला. आज मी परिपाठाचं सूत्रसंचलन केलं.
परिपाठ सुंदर झाला. जेवणाला सुट्टी झाली. जेवण झालं. वाचनाचा तास सुरू झाला. त्यामध्ये आम्ही मधली सुट्टी हे पुस्तक वाचलं. शाळा सुटली. आम्ही घरी गेलो. मित्रांनो, कसा वाटला माझा दिनक्रम? छान आहे ना? आज दिनांक 8/8/2025, वार शुक्रवार. मला सकाळची पहाट फार आवडते, कारण त्यावेळी सूर्य फार तेजस्वी दिसतो. तसेच आज मी शाळेत गेले. मी स्वच्छता करू लागले. स्वच्छता झाली. परिपाठ सुरू झाला. परिपाठात सुंदर घटक झाले. आम्ही वर्गात गेलो. इंग्रजीचा पेपर सोडवला. पेपर झाला. वाचनाचा आनंद सोहळ्यात छान छान गप्पा गोष्टी झाल्या. मित्रांनो, असं वाटतं की हा दिनक्रम मला दररोज लिहायला मिळावा असं वाटतं. शाळा सुटली. आज दिनांक 9/8/2025, वार शनिवार. आज मी शाळेत 8 वाजता गेले, कारण आज शनिवार आमचा आवडीचा होता, म्हणून दुपारच शाळा होती. आज स्वच्छता लवकर झाली होती. परिपाठाला सुरुवात झाली. ममता सूत्रसंचलन करत होती. तिचं सूत्रसंचलन मला फार आवडलं. वाचनाचा आनंद सोहळा बसला. त्यामध्ये एक सुंदर धडा वाचला. वाचनाचा तास संपला. शाळा सुटली. आयुष्य ही परीक्षा आहे, जिथे नवीन काहीतरी शिकण्यासारखं असतं ते ठिकाण म्हणजे शाळा. मला असं वाटतं की आणखी दिनक्रम लिहिण्याची संधी मला मिळेल. धन्यवाद.